हो, विचारलं का तुम्ही घरच्यांना?
काय?
काय म्हणजे अहो तुम्हाला किती वेळा सांगायचं, मला नाही राहायचं गावाकडं. मी तिकडे सिटीकडेच बरी आणि मला तिकडेच राहायचंय. तसं पण मी लग्नाआधी मी सिटीकडेच राहत होते, त्याच्यामुळे मला गावाकडे नाही राहायचं.
हा पण
आणि मला हे शेती वगैरे चिखल वगैरे ना मला नाही सहन होत.
मग काय करू आता?
मग काय करू आता म्हणजे तुम्हाला सांगितलं ना घरी आईन त्यांना बोला म्हणून.
ती वेळ नाही आलेला अजून, मी वेळ आल्यावर सांगन.
अहो कसं काय वेळ आली नाही, आता काय राहिलं वेळ यायचं मला सांगा बरं.
तू म्हणणं काय नेमकं?
माझं म्हणणं आपण सिटीत जाऊन राहायचं आणि काय काय करायचं म्हणजे जॉब वगैरे येईन ना करता, एवढं काय त्यात.
आणि ते तिथं जाऊन काय करायचं?
आणि तसं पण इथं तुमच्या नावाची जेवढी जमीन आहे ना तेवढी तुम्ही तुमचा तुमचा हिस्सा घ्या आणि विकून टाका, म्हणजे आपण तिकडे जाऊन घर घेऊ.
जमीन पण विकू?
अहो मग आपल्याला घर घ्यायला पैसे थोडी आहे.
घे ना तुझ्या घरून मग.
माय घरून?
हा, तुला जायचं ना पुण्यात राहायला, मग तूच घे.
मी लग्न करून इथं आली तर तुमचं कर्तव्य आहे का मला माझी सगळी हाऊस मौस पुरवली पाहिजे.
एक काम कर, तू सगळं बॅगा बिगा भर तुझ्या आणि तुझ्या घरी जाऊन राह तिकडं डायरेक्ट आई बापाची इथं.
हो असंच म्हणत होतं, मी लग्नच कशाला केलं असतं मला जर तिकडेच राहायचं असतं तर.
आणि मग तो काय चाललंय लगेच इथलं सगळं विकायचं आणि तिकडं जायचं, काय करायचं मी? हा,
काय करायचं मी म्हणजे तुम्ही करा काही पण मला नाही राहायचं. आणि मी किती दिवस झाले तुम्हाला सांगू राहिले, तुम्ही काहीच बोलत नाही त्या विषयावर.
अरे मग इथं काय त्रास आहे तुला तवा?
इथं मला त्रासच होते, मला परत घुटण होती, मला नाही राहू वाटत इथं. आणि मी तसंही पण मी इथं शेतामध्ये कधी राहिलेली पण नाही आणि मला आवडत पण नाही इकडे राहायला. त्याच्यामुळे तुम्ही ना लवकरात लवकर ना आपण तिकडे जाण्याचं हे करा आणि घरच्यांना पण बोलून टाका.
माहिती आहे ते काही शक्य होणार नाही, आत्ता आधीच सांगतोय. तू आता निर्णय घेऊ शकतो, तुला काय घ्यायचा आहे तो.
असं कसं बोलू शकता हो तुम्ही?
आणि मग तू एवढी काठावी ते डायरेक्ट जमीन विका म्हणल्यावर तुला काय किंमत आहे का ना त्या जमिनीची? हा लगेच.
तसं पण काय या जमिनीत काय होतंय का? अहो पीक टाकता तुम्ही तर ते उत्पन्न पण तितकं यायला पाहिजे ना.
अरे मग काय सगळं आता आपल्या हातात असतं का तवा? ही गोष्ट बोलण्याआधी विचार करायला पाहिजे.
केलाय मी सगळाच विचार, त्याच्यामुळे मी आता सांगते मी इथं राहणारच नाहीये.
हा ठीक आहे, बघू आपण पुढलं पुढं. तू एक काम कर, तू जा बॅगा बिगा भरून डायरेक्ट.
तुम्ही असं कसं काय पुढल्या पुढे बघून जा म्हणताय डायरेक्ट? अहो मी किती शिक्षण केलं, एवढं शिक्षण सगळं वायाला जाईन. मला जॉब करायची इच्छा आहे.
हा मग कर ना मग इथून तुला काय ऑनलाईन करता येत तेवढं.
इथून नाही इथून घरचे कामं करायचे का जॉबचं बघायचं? हे बघा माझ्याकडनं हे अजिबात काहीच होत नाही. पटकन तुम्ही निर्णय घ्या आणि चला आपल्याला तिकडे सिटी जाऊन राहायचंय, राहू पुण्यामध्ये जाऊन. बोलणार आहे तुम्ही घरच्यांना?
हा ठीक आहे, करतो मी, बघतो काहीतरी.
हा बोलून बघा ना, मग मला सांगा लगेच काय होतंय ते.
हा जा तू. आणि परत तसला विषय काढायचा नाही जमीन विकायचा, आधीच सांगतो.
हम्म.
लय पैशावाले आले पोटचे.